नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. केटीव्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जुन्या पेन्शनसह विविध मागण्यांसाठी शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या संपाला मिळाला उत्स्फूर्त प्रतिसाद. कामकाज ठप्प. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटात उभारण्यात आलेले दोन्ही बोगदे 26 जानेवारीपासून वाहतुकीसाठी सुरू होण्याचे मिळाले संकेत. बैठका घेऊन आणि आश्वासनं देऊनही प्रश्न मार्गी लागत नसल्यानं आंबा बागायतदार झाले आक्रमक. माजी आमदार बाळ माने यांनी घेतली आंदोलनामध्ये उडी. आणि शासनाने मागण्यांबाबत सकारात्मक प्रतिसाद देत चर्चा केली जाईल असं आश्वासन दिल्यानं शासकीय कर्मचाऱ्यांनी संप घेतला मागे. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. जुनी पेन्शन योजना लागू करावी या मुख्य मागणीसाठी शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या संपामुळे सर्व कार्यालयं ओस पडली होती.
संघटनेचे नेते आक्रमक झाले असून त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना जुन्या पेन्शनसह सर्व मागण्या शासनाला मान्य कराव्याच लागतील असं म्हणाले.
महाराष्ट्र राज्य सरकारी शासकीय निमशासकीय कर्मचारी मध्यवर्ती संघटना समन्वय समितीच्या वतीनं या ठिकाणी आजपासून जो आपण 14 मार्च ते 20 मार्च 2023 असा जो संप झाला होता, त्या संपामधून आम्हाला कोणताही निर्णय जुन्या पेन्शन योजनेच्या बाबतीमध्ये मिळालेला नसल्यामुळं जो संप संस्थगित करण्यात आलेला होता तो पुन्हा एकदा त्यावर कोणताही निर्णय न झाल्यामुळं आज पुन्हा एकदा 14 डिसेंबर 2023 म्हणजे आजपासून या ठिकाणी बेमुदत संपाला सुरुवात झालेली आहे. आमची मागणी एकच आहे की 1 नोव्हेंबर 2005 नंतर लागलेले जे सर्व शासकीय निमशासकीय कर्मचारी आहेत त्यांना जुनी पेन्शन योजना लागू करून पाहिजे आहे. या मागणीवर सातत्याने 2005 सालापासून आपण गेली 18 वर्ष या मागणीसाठी पाठपुरावा करतोय, परंतु या संदर्भात शासनाने अद्यापही कोणताही धोरणात्मक निर्णय घेतलेला नाही. काल माननीय मुख्यमंत्री आणि राज्याचे दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्याशी समन्वय समितीने चर्चा केलेली होती, परंतु या चर्चेमध्ये कोणताही धोरणात्मक निर्णय किंवा शासनाने कुठची घोषणा न केल्यामुळं आज समन्वय समितीने हा संप, बेमुदत संप सुरू ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
दरम्यान शासनाने मागण्यांबाबत सकारात्मक प्रतिसाद देत चर्चा केली जाईल आणि मार्ग काढण्यासाठी प्रयत्न केले जातील असं आश्वासन दिल्यानं बेमुदत संप मागे घेण्यात आला आहे.
अरे बोल मेरे भाई, अरे बोल मेरे भाई, अरे बोल मेरी बहना, जोर से बोल, अरे जोर से बोल, और जोर से, और जोर से, इस शासन पर, इस शासन पर, दुशासन पर.
दरम्यान संघटनेच्या सर्वच नेत्यांनी मोर्चासमोर आपली आक्रमक भूमिका मांडली.
आज या ठिकाणी रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही सर्व रत्नागिरी जिल्ह्यातील या ठिकाणी कर्मचारी, जो काही राज्य शासकीय कर्मचारी, निमशासकीय, त्याचप्रमाणे शिक्षक व शिक्षकेतर महासंघाने पुकारलेला बेमुदत संप जो आहे, जो संप आपण 14 मार्च ते 23 मार्च 2021 मार्च 2023ला संस्थगित केला होता. त्या अनुषंगाने शासनाने एक समिती नेमण्याचा आपल्याला शब्द दिला होता, जेणेकरून एक सामाजिक सुरक्षा प्रदान होईल आणि आम्हाला जुन्या पेन्शनप्रमाणे सामाजिक सुरक्षा प्रदान करून तशीच पेन्शन योजना आम्हाला लागू करण्यात येईल असा शब्द देण्यात आला होता. मात्र आज 7 महिने झाले तरी त्यावर शासनाकडून केवळ वेळ काढूपणाचं धोरण या ठिकाणी स्वीकारले गेले आणि त्याचाच तीव्र रोष आज कर्मचाऱ्यांच्या मनात असल्यामुळे आज या ठिकाणी जो संस्थगित केलेला संप होता तोच आम्ही या ठिकाणी पुन्हा एकदा आजपासून बेमुदत संप चालू केलेला आहे.
26 जानेवारी 2024 पासून मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटात उभारण्यात आलेले दोन्ही बोगदे वाहतुकीसाठी सुरू होण्याचे संकेत मिळाले असल्यानं वाहनधारकात समाधान व्यक्त करण्यात येत आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी मागील वर्षभरात सुमारे 8 ते 10 वेळा महामार्गाची पाहणी केली आणि गणेशोत्सवापूर्वी कशेडी बोगदा एकेरी वाहतुकीसाठी सुरू केला जाईल असं आश्वासन दिलं आणि ते पूर्णही केलं होतं. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटात तयार करण्यात आलेल्या दोन बोगद्यांपैकी एक बोगदा गणेशोत्सवाच्या काळात वाहतुकीसाठी सुरू करण्यात आल्यानं शेकडो चाकरमान्यांना याचा चांगलाच फायदा झाला होता.
नुकत्याच मिळालेल्या वृत्तानुसार 26 जानेवारी 2024 पासून एकाच वेळी दोन्ही बोगदे वाहतुकीसाठी सुरू करण्याचा निर्णय झाला असल्याचं समजतं आणि त्या दृष्टीने युद्धपातळीवर कामही सुरू असल्याचं दिसून आलं आहे. बैठका घेऊन आणि आश्वासनं देऊनही प्रश्न मार्गी लागत नसल्यानं आंबा बागायतदारांनी रत्नागिरी येथे लाक्षणिक उपोषण सुरू केलं आहे आणि त्यामध्ये आता माजी आमदार बाळ माने यांनी उडी घेतल्यानं बागायतदारांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत.
परंतु आज या ठिकाणी मी जरी भारतीय जनता पार्टीचा असलो तरी मी एक आंबा उत्पादक शेतकरी आहे आणि आपण अनेक वर्ष हा सगळा व्यवसाय करतोय आणि त्यामुळे आपल्या ज्या मागण्या या ठिकाणी आहेत त्या मागण्या रास्त आहेत. त्या एक शेतकरी म्हणून माझी भूमिका आहे आणि मी खरं तर पक्षाच्या पलीकडे जाऊन आपल्याला पाठिंबा देण्याकरता या ठिकाणी उपस्थित आहे आणि आपल्याला अंतिम जोपर्यंत यश मिळत नाही या सगळ्या विषयात तोपर्यंत मग साखळी उपोषण असेल, अन्य आंदोलन असतील, हे आपण चालूच ठेवली पाहिजे. ती त्याच्याकरता माझा व्यक्तिगत सहभाग 100% असेल असं या निमित्तानं मी विश्वास देतो आपल्याला. खरं तर यापूर्वीच्या वक्त्यांनी आपापली मनोगत व्यक्त केले. आपण या रत्नागिरीतले प्रमुख सर्व कार्यकर्ते आहोत, विविध चळवळीतले सगळे आपण कार्यकर्ते आहोत. आपला सगळ्यांचा उदरनिर्वाहाचं साधन म्हणजे आंबा, काजू आणि मासेमारी. कदाचित आज आपण या ठिकाणी आंबा उत्पादक शेतकरी आहोत, पण हीच व्यथा माझ्या मच्छीमार बांधवांची पण आहे.
हीच व्यथा काजू उत्पादक शेतकऱ्याची आहे. अनेक प्रश्न आपल्या समोर आहेत. मग त्याला मध्येच आपण जोड देतोय की आपल्या ठिकाणी बाल्को प्रकल्प होणार होता. आजही MIDC मध्ये जवळजवळ 2000 एकर जागा पडीक आहे, परंतु त्या ठिकाणी कोणताही उद्योग उभा राहत नाही आहे आणि त्यामुळे या रत्नागिरीतल्या तरुण पिढीला रोजगाराच्या संधी मिळत नाही आहेत. आणि ज्या रोजगाराच्या संधी आंबा, काजू, मासेमारीच्या मिळणार होत्या त्या ठिकाणी आपण सगळेजण आर्थिक संकटात आहोत. 2015 सालापासून आपण आपलं पीक कमी असल्यामुळं बँकांकडनं घेतलेलं अर्थसहाय्य असेल त्या ठिकाणी नियमित कर्जफेड करणारे जे आंबा उत्पादक शेतकरी आहेत त्यांना नियमित परतफेड केली म्हणून प्रोत्साहनपर मिळणारे आपले हक्काचे पैसे असतील ते सुद्धा सरकारने आपल्याला दिले नाहीत.
रत्नागिरी जिल्ह्यातील आंबा बागायतदार मागील वर्षभरापासून पालकमंत्री नामदार उदय सामंत यांना भेटत आहेत. बैठकांवर बैठका होत आहेत, परंतु मूळ प्रश्न मात्र सुटत नसल्यानं आंबा बागायतदारांनी आता रत्नागिरी येथील जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर पुन्हा साखळी उपोषण सुरू केलं आहे. शासन आणि प्रशासन आंबा बागायतदारांच्या मागण्यांकडे लक्ष देत नसल्यानं माजी आमदार बाळ माने यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली आणि आता आपण यात लक्ष घालणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
तर मगाशी कोणीतरी म्हणालं, देवेंद्र फडणवीस आमच्या पक्षाचे नेते आहेत, आमचे मित्र आहेत, 100% मी तुम्हाला विश्वास देईन की त्या ठिकाणी आपल्याला जेव्हा जेव्हा गरज लागेल देवेंद्रजी फडणवीस असतील, बावनकुळे साहेब असतील, एवढंच नव्हे तर केंद्रीय कृषी मंत्री असतील यांच्याकडे आपण जाऊया, आपली भूमिका आपण त्या ठिकाणी मांडूया आणि त्याच्याकरता आम्हाला काही घाबरण्याची काही आवश्यकता असं मला वाटत नाही, कारण आपण सगळे या रत्नागिरीमधले नागरिक आहोत किंवा शेतकरी आहोत. आपलं सगळ्यांचं लहानपण या रत्नागिरीत गेलंय. आज आपण पाहतो या रत्नागिरीची दैना काय झालेली आहे, लोक आपल्याला हसतात आणि त्यामुळं आपण संघटित राहिलं पाहिजे. आपला आंबा उत्पादक शेतकऱ्यांचा विषय आहे, काजू उत्पादक शेतकऱ्यांचा विषय आहे, मच्छीमारांचा विषय आहे आणि याच्यावर आपलं अर्थशास्त्र विकासाचं अवलंबून आहे. त्या दृष्टीनं आपण आज जे आंदोलन करतायत याला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी मी आलेला आहे. तुम्ही भविष्यात ज्या ज्या वेळेला मला हाक माराल त्या त्या वेळेला आपल्या बरोबर मी राजकीय पक्षाची माझी भूमिका बाजूला ठेवून एक शेतकरी म्हणून तुमच्यावर असणार आहे, हा विश्वास देतो मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना विश्वासात घेऊनच रिफायनरी प्रकल्प मार्गी लावला जाईल असं जाहीर आश्वासन पालकमंत्र्यांनी देऊनही बारसू पंचक्रोशीतील ग्रामस्थ मात्र रिफायनरी विरोधात पुन्हा आक्रमक झाले आहेत.
रिफायनरीमुळे मासेमारी धोक्यात येणार यावर आता मच्छीमारांना विश्वास वाटू लागल्यानं 4 दिवसांपूर्वी साखरी नाटे, आंबोळगड, राजवाडी आणि नाटे येथील ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत रिफायनरीला विरोध दर्शवला आहे.
कोण म्हणता देणार नाही, कोण म्हणता घेणार नाही, एकाच दर, एकाच दर.
मोठा गाजावाजा करून आणि प्रचंड पोलीस बंदोबस्तात बारसू पंचक्रोशीत माती परीक्षण करण्यात आलं होतं आणि त्यावेळी ग्रामस्थांनी मोठं आंदोलन उभारलं होतं. 6 महिने लोटले तरी माती परीक्षणाचा अहवाल मात्र अद्यापही जाहीर न करण्यात आल्यानं बारसू पंचक्रोशीतील ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत आणि माती परीक्षणाचा अहवाल जाहीर करावा असं बोललं जात आहे. येणारं वर्ष लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीचं असल्यानं शासन आणि प्रशासन आज तरी रिफायनरीचा विषय पुढे आणणार नाही असं वाटू लागलं आहे. कारण रिफायनरी प्रकल्प रेटण्याचं काम केलं तर ग्रामस्थ आक्रमक होतील अशी भीती आता शासनाला वाटू लागली आहे.
कोकण वाचवा.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. जुन्या पेन्शनसह विविध मागण्यांसाठी शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या संपाला मिळाला उत्स्फूर्त प्रतिसाद. कामकाज ठप्प.
मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटात उभारण्यात आलेले दोन्ही बोगदे 26 जानेवारीपासून वाहतुकीसाठी सुरू होण्याचे मिळाले संकेत. बैठका घेऊन आणि आश्वासनं देऊनही प्रश्न मार्गी लागत नसल्यानं आंबा बागायतदार झाले आक्रमक. माजी आमदार बाळ माने यांनी घेतली आंदोलनामध्ये उडी. आणि शासनाने मागण्यांबाबत सकारात्मक प्रतिसाद देत चर्चा केली जाईल असं आश्वासन दिल्यानं शासकीय कर्मचाऱ्यांनी संप घेतला मागे. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.